इतिहासात खूप वर्षापासून चालत आलेला अयोध्या डिस्प्यूटचा इतिहास एका मिनिटात समजून घेऊ. 19व्या शतकाच्या मध्यापासून बरेचसे पक्ष babri masjid आता जिथे आहे त्याच्यावर क्लेम करत होते. babri masjid कधी बांधली तर 16व्या शतकामध्ये, कारण हिंदू हे मानत होते की भगवान श्री राम यांची ती जन्मभूमी आहे आणि मुस्लिमांना वाटत होतं की ती एक ऐतिहासिक वास्तू आहे. मेन लीगल डिस्प्यूट 1949ला झाली, जेव्हा babri मस्जिदच्या सेंट्रल डोमच्या खाली बऱ्याचशा हिंदूंनी देवी देवतांच्या मूर्ती ठेवल्या. आता तिथे लॉ अँड ऑर्डर मेंटेन ठेवण्यासाठी डिस्ट्रिक्ट कोर्टने एक लीगल कस्टडी म्हणून ती जागा आपल्या ताब्यात घेतली. त्यानंतर 1992 मध्ये babri masjid पाडली आणि दंगली उसळल्या. 2002 मध्ये अलाहाबाद हायकोर्टाने विवादित जागेला तीन इक्वल पार्टमध्ये डिवाइड केले आणि शेवटी 2019 मध्ये सुप्रीम कोर्टाने रामलला विराजमान यांच्या पक्षाच्या बाजूने निर्णय दिला आणि सुन्नी वक्फ बोर्डला एक वेगळी ऑल्टरनेट लँड देण्याची स्टेटला सूचना केली. तर ही होती अयोध्या राम मंदिराची थोडक्यात कहाणी.